Hello friends, me Manisha, Marathi kitchen with मनीषामध्ये तुमचं खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, कशा आहात तुम्ही? सर्व हसत आहात ना आणि हेल्दी फूड खात आहात ना? मी सुद्धा मजेत आहे, ओके आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे कढीपत्ताची चटणी. आपल्याला रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, मग कसं कधीतरी असं वाटतं की काहीतरी चेंज पाहिजे जेवणामध्ये. तर त्यासाठीच मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की कढीपत्त्याची पौष्टिक आणि टेस्टी चटणी. व्हिडिओ अगदी छोटा आहे, अगदी झटपट 5 मिनिटात ही चटणी तयार होते आणि फ्रीजमध्ये जर ही चटणी ठेवल्यास 5 ते 6 दिवस अगदी छान राहते. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बनवूया कढीपत्त्याची पौष्टिक, टेस्टी आणि हेल्दी चटणी.
कढीपत्ता चटणी बनवण्याकरता मी एक कटोरी इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि एक कटोरी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि 2 छोटे चम्मच किसलेला खोबरा आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. थोडं यामध्ये आवश्यकतेनुसार आपण पाणी ॲड करूया. थोडं यामध्ये मी पाणी ॲड करत आहे, हे बघा, आणि छान असं आता बारीक करून घ्यायचं आहे.
तर हे बघा, सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये पाणी टाकून छान बारीक करून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण अर्धा छोटा चमच मीठ टाकूया आणि आणखी एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया, म्हणजे मीठ जे आहे सर्व साहित्यामध्ये छान मिक्स होऊन जाईल.
तर हे बघा, सर्व साहित्य छान मिक्स करून घेतलेलं आहे. मी यामध्ये मीठसुद्धा टाकलेलं होतं. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. अगदी 5 मिनिटात तयार होते ही चटणी आणि अगदी खायला पण खूपच रुचकर वाटते. आणि जर फ्रीजमध्ये ही चटणी तुम्ही ठेवली तर 5 ते 6 दिवस अगदी आरामात टिकते. त्यामुळे भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही कढीपत्त्याची टेस्टी आणि पौष्टिक चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, मी एका बाउलमध्ये चटणी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला या चटणीकरता एक तडका तयार करायचा आहे. तर चला आता आपण तडका तयार करूया.
हे बघा, तडका तयार करण्याकरता मी एका छोट्या पॅनमध्ये थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया थोडीशी मोहरी आणि एक छोटा चम्मच मी पांढरे तीळ घेत आहे आणि 2 लाल मिरच्या. हे बघा, आपला तडका रेडी झालेला आहे आणि हा गरम असतानाच आपल्याला चटणीमध्ये टाकायचा आहे. बघा, आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि हा गरम गरम तडका आता आपण हे बघा आपल्या चटणीवर टाकूया. बघा किती सुंदर दिसत आहे, दिसायला सुद्धा अगदी परफेक्ट झाली आहे आपली चटणी. तर हे बघा, 5 मिनिटात रेडी झाली आपली कढीपत्ताची पौष्टिक चटणी. तर नक्की बनवा आणि व्हिडिओ खूप छोटा होता त्यामुळे पूर्ण बघाच. आणि जर नवीन असाल माझ्या चॅनलवर तर प्लीज अशा नवनवीन हेल्दी आणि टेस्टी झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी marathi kitchen with manisha या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत हेल्दी खा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि मेन म्हणजे हसत राहा. तर बाय बाय, टेक केअर.